भजन हे श्रद्धा, अध्यात्म आणि एकात्मतेचे प्रेरणादायी माध्यम - आमदार सुधीर मुनगंटीवार. भजन हे केवळ भक्तिगीत नसून ते समाजात श्रद्धा, एकात्मता व अध्यात्म जागविणारे समाजाच्या एकतेचे प्रेरणादायी माध्यम आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केले. चंद्रपूर तालुक्यातील भजन साहित्य वाटपाचा कार्यक्रम तुकुम येथील अय्यप्पा मंदिर सभागृहात पार पडला. यावेळी आमदार मुनगंटीवार बोलत होते. विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत त्यांनी चंद्रपूर ग्रामीणमधील तीस भजन मंडळांना साहित्याचे वाटप केले. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, रामपाल सिंग, श्रीनिवास जंगमवार, नामदेव आसोटकर, मनोज मानकर, शांताराम चौखे, फारुख शेख, गौतम निमगडे, चंद्रकांत धोंडरे, देवानंद थोरात, रुद्रनारायण तिवारी आदींची उपस्थिती होती.